तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रविवार आहे. काल दही हंडी होऊन गेली, गोपाळकाला होता काल. काल सर्वच लोक बिझी होते, त्यामुळे सर्व लोकांपर्यंत व्हिडिओज पोहोचले नाही. कालचा जो व्हिडिओ टाकला होता मी, तर तोही खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता की आपल्याला इन्व्हेस्ट कुठे करायचं, गुंतवणूक, पैशांची गुंतवणूक कुठे करायची, तर याबद्दल व्हिडिओ टाकला होता. जर तो तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला नसेल तर नक्कीच तोही व्हिडिओ तुम्ही पहा. आणि काल अशा गर्दीमुळे बऱ्याच लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचला नाही, तर ठीक आहे, आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल ही मी आशा करतो. तर मित्रांनो, कालचा विषय होता की आपल्याला गुंतवणूक कुठे करायची. तर पहिलं तर आपलं बँकमध्ये FDमध्ये गुंतवणूक करू शकतो. LIC आहे, LICमध्ये गुंतवणूक करू शकतो. SIP आहे, SIPमध्ये आपल्याला गुंतवणूक करता येऊ शकते, ते आपल्याला स्वतःचा अभ्यास करून. आता आपल्याला अशा गोष्टी जाणून घ्यायच्यात की ज्यामुळे आपण फ्रॉडमध्ये अडकू शकतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आजकाल ऑनलाईनही फ्रॉड होत असतात, ऑफलाईनही फ्रॉड होतात, पण त्या गोष्टी आपल्याला कळून येत नाही. तर त्या गोष्टी आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी कळतील आणि जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचण्यामध्ये या गोष्टीची मदत होईल की तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर लोकांपर्यंत जास्त जाऊ शकतो व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपल्याला गुंतवणूक करायची आहे तर ती ऑनलाईन गुंतवणूक करायची आहे, पण सेफली गुंतवणूक करायची आहे. आपण सुरक्षितही असायला पाहिजे आणि आपले पैसे इतके मेहनतीने कमावलेले पैसे आहेत तर ते आपले पैसे सुरक्षितही राहिले पाहिजेत आणि आपल्याला त्याचा मोबदला, आपल्याला त्याचं रिटर्न्सही चांगल्या प्रकारे मिळाले पाहिजेत. तर अशा गोष्टी आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आता तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काही ॲप्स आहेत, तर त्या ॲप्सनेही आपण गुंतवणूक चांगल्या प्रकारे करू शकतो. तर आता हे कोणकोणते ॲप्स आहेत, तर त्या एक एंजल वन झालं. एंजल वन ॲपमार्फतही आपण स्टॉकमध्ये गुंतवणूक करू शकतो, स्टॉक खरेदी विक्री करू शकतो. ग्रो म्हणून ॲप आहे, तर त्या ॲपद्वारेही आपण खरेदी विक्री करू शकतो. मोतीलाल ओसवाल, तर त्याही ॲपमधून आपण स्टॉकचे खरेदी विक्री करू शकतो. तर अशा प्रकारचे स्टॉक मार्केटचे खरेदी विक्री करण्याचं एक साधन आहे, तर त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही तुमचे पैसे गुंतवू शकता. तर आता हे झालं ऑनलाईन गुंतवणूक, पण आपल्याला आता ऑफलाईन गुंतवणूक करायची आहे. ऑफलाईन गुंतवणूक आता तुम्ही बिझनेसमध्येही करू शकता.
तुम्हाला जर वाटतंय की कोणता ही बिझनेस चालतोय आजच्या या म्हणजे आजच्या या वेळेमध्ये खूप काही बिझनेस असे चालू आहेत की त्यामध्ये गुंतवणूक करणे खूप आपल्याला फायद्याचे ठरत असतं आणि इथून पुढेही आपल्याला खूप फायद्याचं ठरणार आहे. जर तुम्ही आज जर गुंतवणूक केली तर त्या गुंतवणुकीचा मोबदला, त्या गुंतवणुकीचं रिटर्न आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि हे गुंतवणूक आपल्याला का करायला हवी, तर आपल्याकडं एक्स्ट्रा पैसे उरतात, तर त्या एक्स्ट्रा पैशाचा आपल्याला कोण रिटर्न्स देणार नाही आहे. बँकेमध्ये जरी टाकले तरी तुम्हाला 5 ते 7% रिटर्न्स मिळतात. तर जर समजा तुम्ही दुसरीकडे गुंतवणूक केली, त्याच्या मोबदल्यात तुम्हाला जर काही एक्स्ट्रा इन्कम मिळत असली तर तिथे तुम्हाला गुंतवणूक करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी पुढच्या व्हिडिओजमध्ये असंही सांगणार आहे की आपल्याला त्या गुंतवणुकीतून रिटर्न्स आपल्या मेहनतीने पण मिळणार आहेत, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये ही जाणून घ्यायचं आहे. पण आता बिझनेसमध्ये तुम्हाला हे पैसे गुंतवायचे आहेत, तर बिझनेसमध्ये कोणकोणत्या बिझनेसमध्ये आपल्याला पैसे गुंतवायचे आहेत तर हेही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर ते आता बिझनेस कोणकोणते आहेत, तर भाजीपाला झाला, चहा झाला, चहा विक्री केंद्र झालं, कपड्यांमध्ये झालं. कपड्यांमध्ये सुरतला तुम्हाला चांगल्या प्रकारचे कपडे स्वस्तामध्ये मिळतात आणि तिथून तुम्ही ते स्वस्तात आणलेले कपडे ते इथे येऊन, मुंबईत येऊन किंवा इतर शहरांमध्ये जाऊन तुम्ही ते कपडे विकू शकता. त्याचं काहीतरी मार्जिन तुम्हाला ठेवून ते पैसे विकून तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचं रिटर्न्स मिळू शकतो, जर तुमच्याकडं एक्स्ट्रा उरतात आहे तर. दुसरी भाजीचा बिझनेस आता खूप जोरावरती आहे. तुम्ही तर पाहतच असता, प्रत्येकजण भाजीच्या बिझनेसकडे वळत आहे आणि हा भाजीचा बिझनेस हा कधीच न संपणार आहे. तिथं कोणालाही थोडाफार लॉस होतो, पण त्याच्यामध्ये लॉस हा नाहीच्या बरोबर आहे, फक्त म्हणजे जास्त लॉस होतच नाही. तिथं आपल्याला दररोज आपण भाजी आणतो, दररोज विकतो आणि काही प्रमाणामध्ये थोडीशी खराब होते, तर तीही थोडीशी असते आणि ती खराब होणं साहजिक आहे. येण्या जाण्यामध्ये त्याला म्हणजे येण्या जाण्यामध्ये धक्का लागत असतो, एकावर एक पोती टाकून आणत असतो, त्यामुळे थोडीफार भाजी खराब होणे हे साहजिकच आहे. तर त्याचं नुकसानही तुम्ही पकडूनच चला.
आता येण्या जाण्याचं वाहतुकीचा खर्च त्याच्यामध्ये जर समजा मोडला तर तो खर्च निघून जातो आणि आपल्याला त्याचं निव्वळ प्रॉफिट मिळण्यासाठी खूप मदत होणार आहे. आजकाल जे परप्रांतीय करतात ते आता बाहेरचे लोक जर येऊन इथं आपल्याकडं बिझनेस करतात आहे तर आपलाच माणूस या भाजीच्या व्यवसायामध्ये जर उतरला तर त्याचा चांगल्या प्रकारे रिटर्न्स मिळू शकतो आणि मिळत आहे. चांगल्या चांगल्या लोकांनी फ्लॅट्स वगैरे घेतलेले आहेत, चांगले गाड्या घेतलेल्या आहेत याच बिझनेसच्या आधारावरती. तर प्रत्येक माणूस हा इन्व्हेस्ट करू शकतो आणि या बिझनेसमध्ये जर इन्व्हेस्ट करता आला तर चांगला रिटर्न्स त्याला मिळण्याची शक्यता आहे. तर तुम्ही हा बिझनेसही ट्राय करा. तुम्ही गावात असो, तुम्ही शहरात असो, तुम्ही कुठेही राहत असा, कुठेही राहत असू द्या, पण तुम्हाला या बिझनेसवरती तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर नक्कीच हा बिझनेसही तुम्ही ट्राय करा. चहाचा बिझनेस, चहाची टपरी जर टाकली तुम्ही कुठे कुठे म्हणजे तुम्हाला आता जिथं लोकं असतील तिथंच टाकायला हवी, नाहीतर त्या चहाच्या बिझनेसचा काहीच फायदा होणार नाही. कारण जर लोकं चहा पिणारी जर असली तिथं कोणती एखादी कंपनी असली किंवा कट्टा वगैरे असला किंवा मार्केट असलं तर या ठिकाणी हा बिझनेस चालण्याची शक्यता खूप दाट असते. तर त्यामुळे तिथेही तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुम्हाला स्वतः जायची गरज नाही आहे, तुम्ही कोणाला तरी ठेवू शकता तिथं कामासाठी आणि त्या कामाच्या बदल्यात त्याला थोडाफार पगार देऊन त्याला तो जो रिटर्न्स मिळतो, त्याचा जो धंदा होणार आहे तर त्या धंद्याचे पैसे त्याचा पगार देऊन झाल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्या हातात ते पैसे मिळत असतात. तर नक्कीच तोही बिझनेस ट्राय करा. आता 3 प्रकारचे बिझनेस सांगितले, कपडा, चहा, भाजी. आता बाकीचेही खूप काही बिझनेसेस आहेत, आपल्याला त्याच्यावरतीही बोलायचं आहे आणि त्या बिझनेसचाही विचार करायचा आहे. खूप काही बिझनेस आहेत, ऑनलाईन आहेत, ऑफलाईन आहेत. त्या सर्व बिझनेसच्या बद्दल आपल्याला आता इथून पुढे बोलायचं आहे. इन्व्हेस्ट करायचा विषय आलेला आहे तर आत्ता आपल्याला इन्व्हेस्टच करायचा आहे आणि इन्व्हेस्ट जर चांगल्या ठिकाणी केलं, भरोशाच्या ठिकाणी केलं, जिथून आपल्याला रिटर्न मिळणार आहे, जर अशा ठिकाणी जर केलं तर तुम्हाला रिटर्न्स हमखास चांगल्या प्रकारे मिळणार आहे आणि आपल्याला रिटर्न्स मिळवायचा आहे आणि चांगल्या प्रकारे पैसाही कमवायचा आहे. तर नक्कीच आशा करतो हे 3 बिझनेसेस तुम्हाला समजले असतील इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने. तर मी आशा करतो हे समजले असतील बिझनेसेस आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला खाली सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे तुम्हाला तुमच्यासाठी व्हॅल्युएबल माहिती प्रोव्हाइड केल्या जाते. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.